अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड जाधव नगर येथे अमेझिया फन फेअरचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले.
अहिल्यानगर शहर विकास कामातून झपाट्यानं बदलत असून विविध नामांकित कंपनीचे ब्रँड नगरमध्ये येत आहेत. नगर शहराची मेट्रो सिटीच्या दिशेनं वाटचाल होत असताना विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून शहराच्या जडणघडणीत भर पडत असते. अमेझिया फनफेअर मनोरंजन नगरी महिला आणि चिमुकल्यांसाठी मनोरंजन पर्वणी ठरणार आहे. तसेच या ठिकाणी हुबेहूब साकारलेल्या न्यूयॉर्क शहराची प्रतिकृती देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. नगर शहरातील कल्याण रोड जाधवनगर येथे अमेझिया फनफेअर मनोरंजन नगरीचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर, ॲडव्होकेट जयंत भैया जाधव, वैभव ढाकणे, मयूर राऊत, निलेश हिंगे, के एस हँडलूमचे व्यवस्थापक आणि कर्मचारी उपस्थित होते. तर यावेळी पुढे बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, पुढील एक महिना नगरकरांना विविध खेळाचा आनंद घेता येईल. ॲडव्होकेट जयंत भैया जाधव यांनी नागरिकांना मनोरंजनाची एक पर्वणीच उपलब्ध करून दिली आहे. नगरकरांना आता न्यूयॉर्क शहराचा नजराणा पाहायला मिळणार आहे, तर विविध जातीचे आंतरराष्ट्रीय पक्ष्यांचा चिवचिवाट देखील येथे ऐकायला मिळणार आहे. यामुळे नगरकरांनी या फन फेअरचा आनंद घ्यावा असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. नगर शहरातील कल्याण रोड जाधवनगर येथे न्यूयॉर्क शहराची प्रतिकृती तयार केली असून या ठिकाणी नागरिकांना फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉइंट तयार करण्यात आलाय. तर विविध जातीचे पक्षी या ठिकाणी असून संपूर्ण परिसरात पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळतोय. लहान मुलांसाठी विविध खेळण्यांचे प्रकार या ठिकाणी आहे. तर मनोरंजनासोबतच खाद्यपदार्थांचा आस्वादही नागरिकांना येथे घेता येणार आहे.
कल्याण रोड उपनगरामध्ये आज अ, एक नवीन फनफेअर हे आज के एस हँडलूम यांच्या पुढाकारातून सुरू झालेलं आहे. याकरता आपल्या अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड उपनगरातील युवक अ, चे व्यावसायिक भैयाशेठ जाधव यांच्या पुढाकारातून त्यांच्या या भागामध्ये हे महिनाभर जवळपास हे फनफेअर चालणार आहे. आणि याच्यामध्ये एक लहान मुलांकरता, विशेषतः महिला भगिनींकरता एक चांगल्या प्रकारच्या सगळ्या सुविधा यामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. आणि निश्चित आपल्या सर्व अहिल्यानगर वासियांनी याचा पाहण्याकरता, आपल्या मनोरंजनाकरता याचा उपयोग करून घ्यावा.
यहाँ पे न्यूयॉर्क सिटी बनाए हैं. न्यूयॉर्क सिटी के बाद में पक्षी है, लाइव बर्ड्स, अलग अलग तरीके के बर्ड्स है. उसके बाद में शॉपिंग मार्केट है. शॉपिंग मार्केट के अलावा पालने वगैरह है, झूले हैं। पूरे अहिल्यानगर के लोगों से गुजारिश है कि एक बार आप यहाँ पे विजिट करें। बच्चों के लिए अलग अलग वैरायटी के ज्यादा बर्ड्स है, बहुत बर्ड्स है। अहिल्यानगर में फर्स्ट टाइम ऐसा मनोरंजन नगरी लगा है, फर्स्ट टाइम ऐसा लगा है सर। ये बारह तारीख से इकतीस मार्च तक रहेगा। टाइमिंग चार से दस तक रहेगा। Kalyan road, Jadhav petrol pump के pass.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.